आणि मला आजही जायचं संध्याकाळी होतं, तर उद्याच्याला जायचं. उद्या कुरणवाडला कीर्तन आहे परत. थोडं थोडं सुरू झालंय आमचं बी. नाही तर आमचं बी काय खरं होतं. आमच्यावर तर लई दिवस वाईट आले. जोपर्यंत कीर्तन चालू होतं तोवर बाया नीट बोलायचं, चहा करू का, कॉफी करू का, दूध करू का? आता नुसतं अशी पाहते जशी कावीळ झालाय. कुणी नाही हो, कुणाचं चालय, जोवर चालत आहे तोवरच आहे बाबा. आता कोण नाही आता, म्हणून बाबाला अनुभव आला असेल थोडा थोडा. आपण लई पळायचो आणि धावपळ करायचं, लई कठीण काम आहे. उगाच तेवढ्या पुरतं हो, तुम्हाला असा भ्रम होत असेल. नाही नाही नाही, लई कठीण काम आहे. मागचं हे काही नसतं खरं, तेवढ्या पुरतं. कुणी म्हणतं तुम ही तो मेरी जान है, इस दुनिया में मेरा कोई नहीं है, तुम ना कहो तो हम रेल्वे के नीचे जीव देऊंगा. मरण तसाच पिस्तुल्या, तुला काय रोग झाला? कोण कुणाचं नसतं महाराज. योग्य सब पैसे की नाही नाही नाही. ए, आई रे बेईमान दुनिया आई रे, कोण नाही. योग्य माय बाप आहेत निस्वार्थी, त्यांनाच फक्त मुलांचं कल्याण वाटतंय. कोण कोणाला वाटतं? एक गेलं तळ्यावर, त्यांना मासे घेतले दोन. तू म्हणतो तुला काय करायचं माशाचं? नाही, तुमच्या तोंडाला पाणी याच. त्यानं दोन मासे घेतलं, ते पेलं बिलं आणि गेलं गावात. आणि ते बायकोला मला शिजवून ठेव, आम्ही जोडीदार घेऊन येतो. ते गेलं जोडीदार घेऊन आलं आणि दोघंही पेले आणि आलं घरी. त्या बाईला वाटलं कसे लागतात मासे बघावं, तिनं दोन्ही खाल्ले. मग तिला माहिती नवरा आल्यावर पाठीला कातडं ठेवायचं नाही. त्या बाईनं काय केलं, डोकं लावलं आणि ते आले दोघं जण बसले मध्ये. ती म्हणले नुसतं येऊन बसू नका, ते त्याला कापायचे. आपल्याकडे ती कापतात कशानं, ती इळ्यानं. ती इळी म्हणली, इळीला धार नाही, तेवढी घासून घ्या इळी. त्या नवऱ्याला दिलं कामाला लावून, ते पेलेलं होतं. त्यानं ती इळी घेतली आणि गेलं घासाय. ती बाई मध्ये गेली आणि त्यांना पाहुण्याला काय म्हणली माहिती का, कशाला आला? ते म्हणलं जेवाय आलोय. ती म्हणली तुम्हाला माहिती का, आमच्या बोरचं पाणी आटल्यामुळं आम्हाला जाणतेनं सांगितलंय पाहुणा घरी बोलवा, त्याचे दोन कान कापा आणि बोरमध्ये टाका. अशी बाई पाहुण्याला म्हणली. ते म्हणला "हा, खोटं बोलत आहे." ती म्हणली हे बघा मला खोटं वाटत असेल तर बघा इळी घासतोय. त्यानं जसं इळी घासताना पाहिलं तसं धोतर हातात धरून नीट रोडला. मग बाईनं गप मारावं का नाही? बाई म्हणली नवऱ्याला आणायचं तर नीट आणायचं ना पाहुणा. त्याला म्हणली शिजवून खाऊ घालतं तर ती माशी घेऊन पळत आहे म्हणली. ते आलं तो कॅम्पावर शाळेकडे टन मारला आणि हे खालून नदीकून, नदीला पूल झालाय ना, याने इळी हातात धरली लागली त्याच्या माग. हे शाळेवर आलं तर ही टनला आलं इकडं आणि मागून आरडायचं तुझ्याकडं दोन आहे मला एक तरी ती. त्याला वाटायचं कान मागत आहे.
ते जीव काढू काढू पळायचं आणि पुढं जा. ते म्हणायचं, तुला एक देऊन मी कशानं ऐकू बाबा. एकाचं उत्तर एकाला कळलं तर जीवन आहे, नाही तर नाही. आणि सगळा माल मी ह्या महाराष्ट्रामध्ये असा खपिल्यामुळं बरं झालंय माझं. मी रोज सगळ्या माणसाची क्वालिटी पाहून आणि पोरायला सगळं सांगतो, माझं बोधेगावात कीर्तन व्हावं अशी माझी इच्छा असते बरं का. कधीतरी एकदा, वर्षातून एकदा. मला सप्त्याला कीर्तनात मजा येत नाही, ते असं मधी पाहिजे. मी आमच्या गावात सुद्धा मी सप्त्याला कधी आडवा नाही आलो 10-12 वर्षात. नाही नाही, मधी एखादं कीर्तन असलं ना आपोआप बरं वाटतंय. मधी कोणाचा इंटरेस्ट नसतो, काही राग नाही, दोष नाही. आता वाढदिवस आहे आपला, काही टेन्शन नाही. सगळे आमंत्रण दिलेले, बोललेले माणसं सगळे तुम्ही ऑनलाईन प्रसन्न आहे. आहे का काही पार्टी इथं आणि काही काही ह्याच्यात आहे का बाप घड्याळाचा, कोऱ्या पंजाचा, सोनबाई मनसेची, सासू राष्ट्रवादीची? ते का उपासासारखं नाही ना, सासऱ्याला मंगळवार, सोनाला रविवार, जावाला गटरा मुश्या, काही संबंध नाही इथं. इथं टेन्शन आहे काही. आणि इथं मी रुपया तर घेतच नाही इकडे, कुठंच नाही घेत. मला ममदापूरला नाही. तुम्ही मग नंतर पोरं काय म्हणायला लागली, तुम्ही एकटे तसेच जायला लागला, बाकीचे सगळे पैसे घेऊन जात्या. मग तुम्ही म्हणलं मग द्यायचं तर द्या बाबा. ती बी लई हुशार, पाकिटात चिठ्ठी लिहून द्यायची, यावर्षी दुष्काळ आहे. मला वाटलं पाकिटच देते, दुष्काळ आहे म्हणून लिहून द्यायची. आणि असं काही नसतं. इथून पुढे मागणं मागतो, आपलं मन प्रसन्न ठेवलं का आपलं जीवन बदलतं. या निमित्तानं बराच वेळ घेतला, 9:30 वाजलेत आता. आता तुम्ही किती वेळ उभा केलं बसलं तरी ते तसंच होणार आहे. पण एक सुंदर गीत म्हणतो मी, लई गोड आहे. आणि बापाचं गीत बापाचं कर्तव्य पार पडले. अण्णाच म्हणतात ना तुम्ही, अण्णांनी. आणि मला ते सुदर्शन कुठं, सुदर्शन तो चष्मा घाली जाऊ नको रे सारखं. सुदर्शनकडे बघितलं का मला अण्णाच ध्यान. ते नुसता जरी चष्मा घातला ना, मला त्यानं गाथा म्हण आपल्या हे पैठणमध्ये मला बघितलं होतं, त्यानं मला ओळखलं. मी आपलं कीर्तनला गेलो तिकडे कसनेरला, ते ओळखलं, मला नाही ओळखू आलं, पण त्यानं ते बघितलं, मला अण्णामुळं ते ध्यानात यायचं. हा, आणि मग बापाचं कर्तव्य बापाने पार पाडलंय, मामाचं कर्तव्य तात्यांनी पार पाडलंय. तात्यांनी तुमचा पुढचा येल गगनाला जाईन असं सगळं तात्यांकडं आहे. एका बाजूला नाही तर अनेक बाजूने प्रसन्न आहेत. आमदारकी बाजूला असल्यामुळं अजून एक प्रसन्न आहे दमशेटच्या माध्यमातून. आणि एकच बाजू म्हणून नाही तर राजकारणी लोक बाजूला सोडून नाही तर सहज सांगतो, ह्याला जोड त्याची पण पाहिजे. आणि बघा आता इथं वस्ती आली तर याला लाईट पाहिजे, सिंगल फेज पाहिजे, ती पुढे येणार आहे, रस्ता आलाय, भविष्यामध्ये प्रगती आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना ह्या सगळ्याचं कर्तव्य म्हणून बाप आहे. एक सुंदर गीत आहे त्याला, कसा असतो बाप, थोडं इको वाढवा. अरे बाप स्वाभिमानी बाळा, ओ बाप कन कर कना, ओ त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, ई त्याची पहाडाची छाती रे, त्याची हृदय गुलाब, ओ त्याच्या घामाच्या थेंबात हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटत ती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. आई पण तशीच असते महाराज. एक सुंदर गीत आहे, मनोज बाबा म्हणते ना, आई तुझ्या मूर्तीवाणी, नाही का? किती गोड आहे ते. ए नभीची चांदणी तू रे चंदनाची कोर, ओ शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. ए आई देवापाशी मी ग, ए आई तुलाच ग मागेन, आई माझी मायेचा सागर रे दिला तिने जीवनाकार. ती नाही का आई तुझ्या मूर्तीवाणी, ती नाही का आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आणि मग सगळं घडत असताना आईचं आणि वडिलाचं कर्तव्य महत्वाचं आहे. आणि जे आई वडिलांनी हे कर्तव्य पार पाडलं ते आई वडील अण्णा आहेत, आई आहेत. आणि हेच सगळं राम किंवा महाराजांच्या जीवनात प्रसन्न जीवन झालं. तुमच्या घरामध्ये लक्ष्मीच्या रूपानं ताई आहेत आणि त्या लक्ष्मी नुसत्या नाही आहेत महाराज, तर लक्ष्मीचं सगळं काम पार पडत आहेत. म्हणून त्यांनाही शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. 4 महिन्यामध्ये तुमच्याकडे बरं का हे रत्न आहेत बरं का बाबा, हे रत्न नुसते नाही म्हणून बाबा, हे सोन्याचं दुकान आहे. हे कायचं दुकान आहे? सोन्याचं. आणि नुसतं सोन्याचं दुकान नाही, सोन्याचं दुकान तुम्हाला कळलं का? त्याचे दोन क्वालिटीचं सोनं असतं, एक 24 कॅरेटचं आणि एक मधलं असतं. ही कॅरेट 24चं सोनं आहे की हे सगळे सोन्याचं दुकानातले गिराईक आहे. आणि हे नुसते धन नाही तर हे एक एक रत्न आहेत आणि हे रत्न तुमच्या इथं घडतात म्हणजे ही किती मोठी आठवण आहे. महाराजांचं जीवन आहे, काही कमी नाही महाराज. किती उंच त्यांचं प्लॉट आहे, प्रसन्न आहे, गाडी, आई बाप आहे, काही कमी नाही, भाऊ आहे, सगळं धन आहे, संपत्ती आहे, सगळं आहे. पण ज्ञानासाठी तिथला मुलगा इथं येऊन ज्ञान घेतोय, कुठं झोपतेत, कसं राहतेत. मला उद्या जाऊन ते राहुटे आणायचा प्रयत्न नक्कीच चालू आहे. आणि माझं वैयक्तिक मत आहे की हे सगळं करत असताना हे कुटुंबातले माणसं जबाबदार आहेत. आणि यांच्यातली वृत्ती बघा किती गोड आहे ती, एकही शब्दानं कधी, मी अजून आलो एवढे दिवस झाले 6 महिन्यात, मला कधी काही कळलंच नाही. आईंच्या तर चेहऱ्यावर सारखं हसूच असतं, काय असेल काय कळत नाही, पण ते तुम्हाला आनंद देणारं साधन आहे. आई एक अमृत आहे आणि ते अमृत नुसतं नाही तर तृप्त करणारं अमृत आहे. ते अमृत तुमच्या सानिध्यात आहे. परत सगळ्या माऊल्यांना विनंती करतो, ह्या कुटुंबाचा आदर्श प्रत्येकाने घ्यावा. प्रत्येक स्त्रियांना विनंती करतो, द्वेष बाजूला काढायचा, बाकी काही नाही ठेवायचं, अंतकरण शुद्ध करायचं. काय कुणाचा द्वेष आणि कुणाचं घरण कुणाचं, मी कुणाशीच महाराज वाद करत नाही, अजिबात नाही, कशाशीच नाही, काही संबंध नाही. सगळ्यांना प्रसन्न बोलणे, आनंद घेणे आणि आपलं घर आणि आपलं दार कवर आहे. झालं एक दिवस गुचकी लागली, गेला वा, आले सगळे मातीला पुन्हा.
मग काय साधे रडत आहे का लोक? एखाद्याची बायको मरू नये पण जर गेली तर ते आपण बघावा काय रडत होतो. आपण त्याच्या पाठीवर हात ठेवायचा, ते म्हणायचं, आपण त्याला म्हणायचं दुःख आवरा. तो म्हणतो कवर आवरू, लेकरं टोको टोको पाहते, त्यांची आई गेली. आपण म्हणायचं तुझी आहे ना. तो म्हणायचं माझं काय करायचं. आपण त्याला म्हणायचं मग दुःख आवरा. तो म्हणायचं कवर आवरू, तिसरा दिवस आहे आज, नको कमी कर रे. आपण त्याला म्हणायचं बायको बिको करता, तो म्हणतो छे छे, मला काय करायचं, गरज नाही, पण यांना आई म्हणा ऐकून नाही. मी एकाला म्हणलं तुझ्या पोराचं लग्न कर, तुला सून येईन आणि त्याला बायको येईन. तो म्हणला पण लग्नात वरमाई कुठून आणू? मग मला कळलं याचं काय दुःख नाही ते. आणि हे लोक थोडे स्वार्थी आहेत, काय गरज नाही कुठं ना करायची. पवित्र तुळशीच्या गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा. शिवमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. ती शुभेच्छा नुसत्या नाही, ह्या वारकऱ्यांच्या टाळकऱ्यांच्या, तुम्ही सगळे जेवून गेलात त्यांच्या, याच्यापेक्षा जे धन आहे, जे चिंतन चालू आहे, इथं पारायण चालू आहे, इथली जागा नामानं पवित्र झाली बाबा. आता नामानं पवित्र म्हणजे कशी, त्या जागेमध्ये चिंतन झालं की तिथं काही टेन्शनच नाही. आता इथं काही नाही, कवा बी काही बी करू द्या, एकदम प्रसन्न होणार. हा, काहीच नाही. येडाबाई निघाली पाण्याला, असू द्या. ते मागे एक गाणं आलं बघा, ई सांग ना देवी माझ्या भावाला, काय भावाला. आणि ते मधले गाणे लय गोड आहेत. सासरा माझा बापा परी असं म्हणणाऱ्या बाया खरंच आहे का हो तसं? मग सासू माझी आई खरी, हे फक्त गाण्यात आहे पण ते आचरणात नाहीये. म्हणून गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा. सगळे माऊल्यांना विनंती करतो, आपल्या सासूचा चांगला सांभाळ करा. आता पुढं दसरा आलाय, दसरा कवा आहे? आता पुढं असं ना जवळ घटस्थापने दिवशी आपली सासू चौरंगावर बसवा, म्हातारी 9 दिवस पूजा, दसऱ्या दिवशी उचला. अरे खरी लक्ष्मी का बस बघा, काही उपयोग नाही. तुम्ही किती कमवान काय करा, शेवटी तुमचाही शेवट आहे बाबा आपला. म्हणून धन्यवाद. जय हरी ज्ञानेश्वर माऊली
महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
बोलिले लेकर.